लोकसभेतील विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांच्याविषयी खालच्या पातळीवर अपशब्द वापरणाऱ्यांवर कारवाई करा या मागणीसाठी सांगली काँग्रेस कार्यालयासमोर काँग्रेसच्या वतीने एकनाथ शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड व भाजपचे खासदार अनिल बोंडे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे तिरडी मोर्चा काढून त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारो आंदोलन करण्यात आले.
संजय गायकवाड बोंडेच्या नावानं. अरे ओ बिट्टा संजय गायकवाड बोंडेच्या नावानं.
बचावासाठी राहुल गांधी स्वतःच प्राण देखील अर्पण करायला तयार असताना अशा प्रकारचं त्यांना त्या ठिकाणी जीवे मारण्याची धमकी देऊन एक मोठा गुन्हा त्यांच्यावर दाखल करून 191 कलमाखाली त्यांना अटक करा अशी आम्ही मागणी करतो.